श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये महिलांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहे आवर्जून घाला. हिरव्या रंगाच्या बांगड्या का घातल्या पाहिजे, त्यामागचं काय शास्त्र आहे आणि या हिरव्या रंगाच्या बांगड्या जर महिलांनी संपूर्ण श्रावण महिनाभर घातल्या तर त्याचा त्यांना काय लाभ होणार आहे, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्रावण या पवित्र महिन्यामध्ये जर विशेष रंगाच्या बांगड्या तुम्ही घातल्या तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. बघा, श्रावणामध्ये हिरव्या बांगड्यांना का महत्त्व असतं, तर बघा हे जर तुम्ही ऐकाल ना तर तुम्ही आवडीने घालाल. आणि बघा, सवाष्ण स्त्रीने बांगडी जी आहे एक तरी बांगडी हातामध्ये घातलीच पाहिजे. तुम्ही भले आजकाल बघा ब्रेसलेट येतात, नवीन नवीन कडे येतात, ते घाला, पण लग्न झालेल्या महिलांनी तर बांगड्या ज्या आहेत त्या आवर्जून घातल्या पाहिजे. आषाढ अमावास्येनंतर बघा थोड्याच दिवसामध्ये आपण श्रावण महिना जो आहे तो सुरू होत असतो आणि या श्रावण महिन्यामध्ये hirvya bangdya तुम्हाला घालायच्याच आहे. आता बघा 5 ऑगस्टपासून सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतोय, तर प्रत्येक महिलेने हातामध्ये एकतरी हिरवी बांगडी घालायची. एक घालण्यापेक्षा तुम्ही एक ह्या हातात आणि एक ह्या हातात असं घातलं किंवा एका हातात तुम्ही दोन घातल्या तरी पण चालेल, एका हातात एक घाला, पण हिरव्या रंगाची एक बांगडी तरी तुमच्या हातामध्ये असली पाहिजे. आता त्याचं कारण काय ते मी तुम्हाला सांगते. बांगड्या म्हणजे सौभाग्याचा महत्त्वाचा अलंकार असतो आणि सणासुदीला आपण आवर्जून बांगड्या घालतो. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना, या महिन्यामध्ये बरेचसे व्रत वैकल्य उपासना हे केले जातात आणि hirvya bangdya ज्या आहे ना त्या सौभाग्याचं लेणं आपण त्याला म्हणत असतो. आणि श्रावण महिना हा तितकाच पवित्र आहे, तर त्यामुळे या दिवसांमध्ये हिरव्या रंगाची वस्तू ठेवणं हे शुभ मानलं जातं. हिरवा रंग हा बुध ग्रहाशी जोडला गेलेला आहे आणि असं म्हणतात की या श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू जवळ ठेवल्यास बुध ग्रह आपल्यावर प्रसन्न होतो. तर त्यामुळे आपल्या पत्रिकेत जे पण काही बुध ग्रहा विषयी जर काही आपल्या कमी असतील आपल्या पत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये, तर ते दूर होण्यासाठी मदत होते. आणि श्रावण महिना जो आहे ना तो हिरवागार निसर्गाचं प्रतीक आपण मानत असतो. श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे तुम्ही बघा अतिशय सगळीकडे छान वातावरण असतं, पाऊस पडत असतो, हिरवीगार सगळीकडे झाडी असतात. तर त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होतं. आणि शक्यतो बघा काचेच्या बांगड्या प्लास्टिकच्या वगैरे घालण्यापेक्षा काचेच्या बांगड्या जर तुम्ही घातल्या तर काचेच्या बांगड्यांचा जो आवाज होतो तर त्याच्यामुळे नकारात्मकता दूर होते. म्हणून बघा आपण देवीला जेव्हा ओटी भरतो तर त्या ओटीमध्ये आपण काचेच्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहे शक्यतो हिरव्याच देतात, आपण बांगड्या ज्या आहे त्या ओटीमध्ये देत असतो तेव्हा काचेच्याच बांगड्या देतो, आपण कधी प्लास्टिकच्या बांगड्या ओटीमध्ये देत नाही. तर त्यामुळे शक्य झाल्यास एकतरी तुम्ही काचेची बांगडी जी ती हातामध्ये घाला. हे बघा, जेव्हा महिला हातामध्ये आपण बांगड्या घालतो तर त्यावेळेस त्या बांगड्यांचा आवाज होतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, कोणाचे वाईट शक्ती आपल्याला काही त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील ती नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते.
म्हणून श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या घालणं शुभ मानलं जातं. आणि हिरव्या बांगड्या घालून जर तुम्ही शंकराची पूजा केली तर त्या पूजेचं तुम्हाला 100% फळ मिळतं, त्याचा तुम्हाला लाभ होतो. म्हणून हिरव्या बांगड्या घाला. याशिवाय बघा, हिरवा रंग शंकर आणि माता पार्वती यांना अतिशय प्रिय आहे, तेव्हा त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही हिरव्या बांगड्या घालून पूजा केली तर महादेव आणि पार्वती माता हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, ते आपल्याला प्रसन्न होतात. यासोबत बघा, हिरव्या बांगड्या घालून तृतीयेला गौरीची पूजा सुद्धा केली जाते. तसंच हिरवा रंग बघा बुधाचं प्रतीक मानला जातो आणि बुधाचा जो खडा आहे पाचू, तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो. म्हणजे बघा, हिरव्या रंगाचे मी तुम्हाला किती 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 त्याचा म्हणजे काय काय किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगितलंय. आणि काच जी आहे ना, काचेची बांगडी जी काच असते तर ती वाळूपासून बनवलेली असते आणि वाळू हे एक सृष्टीचं प्रतीक आहे. तर त्यामुळे काचेच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्याला त्याचा आपल्यासाठी खूप सकारात्मक फायदा होत असतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी फायदा होत असतो. आणि काचेच्या बांगड्या घातल्यामुळे आपलं रक्ताभिसरण जे आहे तर ते चांगलं राहतं. आणि महिलांसाठी तर काचेच्या बांगड्या घालणं हे आरोग्यासाठी पण खूप उत्तम असतं. आता बघा, माझ्या हातामध्ये ही बांगडी तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये असते. याच्यामध्ये हिरवा आणि लाल दोघं रंग आहेत, तर त्यामुळे ही बांगडी मी नेहमी हातामध्ये घालते. कारण काय, काचेच्या बांगड्या पण ही काचेचीच आहे, काचेची आणि त्याला खालून मेटल आहे, तर त्यामुळे ती फुटत नाही. तर अशी आपल्याला आता माहिती आहे की बाजारामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या मिळतात. आपल्याला मान्य आहे की काम करताना काचेच्या बांगड्या फुटतात, तर असं काहीतरी तुम्ही ऑप्शन शोधून घ्या आणि श्रावण संपूर्ण महिन्यामध्ये हिरवी बांगडी अवश्य घाला. यासोबतच हिरवं वस्त्र परिधान करण्याला पण श्रावण महिन्यामध्ये खूप शुभ मानलं जातं, त्याचे शुभ परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. तर त्यामुळे आता माहिती ऐकली असेल तर त्यामुळे नक्कीच सगळ्या महिला आत्तापर्यंत तुम्ही केलं नसेल तर या येणाऱ्या श्रावणमध्ये न चुकता तुम्ही माझ्या हट्टासाठी का होईना तुम्ही हिरवी बांगडी एकतरी घाला, 100% तुम्हाला अनुभव येईल आणि तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती महिलांना मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.